Hi, good morning. तर महाबळेश्वरमधला आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आत्ता चालली आहे मी ब्रेकफास्टसाठी. तर 8:30 वाजलेत आणि मस्त वारा खूप आहे, थंडी पण आहे. तर आज आम्ही इथे ज्या ओनरने इथे शेती केली आहे ते काका आम्हाला तिकडे घेऊन चाललेत आणि बघूया दिवसभर काय काय करता येईल. ती मुलं आता रूममधून फ्रेश होऊन येत आहेत. आम्ही दोघे आलो आता ब्रेकफास्टच्या म्हणजे रेस्टॉरंटच्या दिशेने चाललो आहे. सकाळचं वातावरण मस्त एकदम. खूप थंडी होती रात्री आणि आज ते इथे थोडंसं 31stच्या पार्टीची थोडीशी अरेंजमेंट करतायत. बघूया आता काय करतायत ते. हे जाऊन बसले, त्यांच्याशी खूप काका ते फ्रेंडली आहेत. मस्त गरमागरम चहा आणि आम्ही मागवले मुलांनी आलू पराठे, पनीर पराठे आणि कांदे पोहे. तर आता एक एक ते मस्त गरमागरम सर्व करतायत.
चेक केलं ना तर मला कळते की लॅक्टो इफेक्ट हे ग्रीन.
कसं आहे? मस्त.
चालू नका, मी लोक
मीरा, हेच काका म्हणजे ओनर आहेत आणि खूपच म्हणजे त्यांनी एकदम आम्हाला असं वाटतं घरातलंच कुठेतरी आलोय.
काय पण हे फूड खाल्लं तर मग ते मच्छर नाही खाणार.
नाही नाही, मच्छर पण खातात असं नाही. आम्ही कंटिन्युअस नाही टाकत त्यांना, एकच वेळ टाकतो.
गप्पी मासे.
गप्पी मासे, बटरफ्लाय गप्पी म्हणतात त्यांना. ते दिसायला पण छान असतात.
हो ना.
अच्छा.
तो एक लोनली राहतो, एकटाच राहू शकतो. काय तो फायटर की काहीतरी म्हणतात.
तो फायटर फायटर.
पण तसेच दिसतंय ते.
त्याला एकटं ठेवायला लागतं.
मीरू टाक.
नाही, पण तसेच दिसतंय ते.
नाही नाही, हो, साधारणतः म्हणजे फायटरची फिन्स वेगळे असतात.
खूप जास्त एक्सपॅन्डेड असते.
हो हो,
हो.
मी फक्त 18. हे बघा, ही तुम्हाला आता आता ते काय होतं,
पण मग ते कुठे कलेक्ट करतात, कुठे ते?
हे जे फुलं आहेत ना, याच्यातनं नेक्टर कलेक्ट करून तिकडे ते बघा बॉक्स लावला आहे.
हा, ते बघायचं.
चला दाखव, चला चला दाखवतो. पण ते तुम्हाला असं काही बाहेर दिसणार नाही आहे, पण मी तुम्हाला या माझ्या व्हिडिओकडे आहे ते दाखवतो. हा.
अच्छा,
अच्छा, त्याच्यात जमा होते ना?
तेव्हा इकडे या, इकडे या.
ओके.
या साईडला होल आहे.
पण मग त्या
हां.
हा, या साईडनी होल आहे. त्या होल मधनं ते आतमध्ये जातात, बाहेर येतात. ते दिवसा सगळे बाहेर पडतात नेक्टरसाठी आणि संध्याकाळी येऊन परत बसतात.
अच्छा.
पण हे पूर्णपणे एम्प्टी आहे की त्याच्यात अजून काय आहे?
हा, मग ह्याच्यात काय काय दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे केरळावरनं मागवलेलं आहे. आणि
तर आता आम्ही चाललोय इथेच शेतामध्ये ब्रोकोली वगैरे लावली आहे त्यांनी, तर ती बघण्यासाठी चाललोय.
आहे, ब्रोकोली आहे, कॅबेज आहे.
फ्लावर आहे, थोडा थोडा आहे, थंडी आहे.
म्हणजे इथे जे गेस्ट येतात त्यांना भाजी वगैरे त्या शेतातलीच सगळी ताजी ताजी बनवून देतात ते.
इथे आपलं हे पण करायचं ना, आपल्या घरची रोप लावायची ना.
आता मी विचार करत होतो, हा कंपाऊंड म्हटलं.
हिरवी लसूण वगैरे सगळं तुम्हाला मिळतं असं.
अच्छा, ही लसूण पात आहे आणि स्ट्रॉबेरी ती पण एक पडली आहे तिथे.
स्ट्रॉबेरी जाऊया आपण पुढे.
चल,
रेडवाले, अहो ते बघ, तिथे रेडवाले आहेत.
ड्रिपवर याचं कारण असं आहे, ड्रिपनी केलं ना तर काल तुम्ही तिकडे बघितलं आणि याच्या ग्रोथमधले फरक बघा.
हे जरा जास्त बुशी वाटतं एकदम.
हो हो हो, आणि ही व्हरायटी पण छान आहे. तुम्हाला मी आहे ना पलीकडे घेऊन जातो, ती टेस्ट तुम्ही बघा. आपण तोडून खाऊ शकतो. आणि मी 1 किलो मागवली आपल्या लक्षात घ्या.
नाही, आम्ही म्हणजे प्रॉपर पैसे देऊन विकतच घेऊ इथे.
नाही नाही, घ्या ना,
हे
काय ना
आता आपण
बघ मस्त.
त्यांना.
खाण्यासाठी मागवली. शोभाताई बोला ना.
हा स्ट्रॉबेरीची हे पण बघा ना, फळ कसा दिसतो वेगळा.
नाही नाही, मी आहे बाहेर इथे शेतावर पाठीमध्ये आलो.
स्ट्रॉबेरी ताजी शेतातली आली आहे
हा, जस्ट फ्रेश तोडा आहे.
ही बघा.
तुम्ही उद्या जाणार आहात ना?
हो,
मग तुम्ही आज सांगून ठेवलं तर उद्या आपण हे कट करून तुम्हाला ते फ्रेश मिळून जाईल.
अच्छा चालेल.
एक अजून
आता आम्ही डायरेक्ट शेतातूनच उद्या जाताना घेऊन जाणार आहोत.
एक एक फक्त.
ही बघ,
हा, थांब देते, ही देतो.
ज्युसी आहे.
ज्युसी आहे.
कांदा पात.
एवढे शूज घातलेत ना.
हे ब्रोकोली आहे.
हा, ब्रॉकॉली आता काढून झाली आहे, पण काही ठिकाणी ती तेव्हा कोबी दिसली बघा तुम्हाला.
अच्छा, ही ब्रोकोली.
हा.
हा, ती बघ कोबी.
पत्ता कोबी, पत्ता कोबी, पत्ता कोबी. येस,
फ्लावर पण लागलाय तो बघा तिथे.
हो, फ्लावर पण आहे ना.
हा फ्लावर दिसला. सॅलरी,
तू असा हातात घे आणि तुझी आई फोटो काढेल.
कोबी.
असं हातात घे, असं असं कर, असं
जा जा. हो, तू जा आधी.
बापरे, टोमॅटो कसले लागलेत घड. हे टोमॅटो,
असं बस आणि असं कर, असं असं
हे ब्रोकोली. ही उद्या आम्ही घेऊन जाऊ घरी. <laughs>
बस.
बस का.
हा, असं बघ. आणि इकडे
तर आता त्याच काकांनी आम्हाला आणलंय मालाजमध्ये चॉकलेट्स किंवा सरबत वगैरे घेण्यासाठी, आणि त्यांचे भाऊच इथे आहेत, त्याच्यामुळे ते म्हणाले की मी सोबत येतो, म्हणजे मग छान तुम्हाला सगळं दाखवता येईल.
Passion fruit, something different.
आता इथे टेस्ट करतो आम्ही.
मग ते पण एक करून दाखव.
Cheese नाही, चीज फॅक्टरीमधून ते जॅम, ते स्प्रेड, ते असं ते काय.
हा वाईचा प्लांट आहे.
वाईला जे खाली प्लांट आहे तो MIDC.
अच्छा.
इथे सगळे मॉकटेल सिरप, म्हणजे ह्या प्लांटमध्ये mocktail syrup, syrup, jam, jellies हे सगळं तिथे बनतं आणि ह्या वाल्या फॅक्टरीमध्ये फक्त क्रश बनतं. हे जेली स्वीटचं मशीन आहे. हे जॅमचं पॅकेजिंग असं असतं. हे होणार आहे.
हे आता तुम्हाला दाखवले नाही तिथे बसले.
हम्म, हम्म.
किती आहे? तुम्हाला लागणार आहे.
आम्हाला आता त्या काकांनी त्यांनी दुसरं प्लॉट घेतलं आहे, म्हणजे जमीन घेतली आहे, तिकडे आणलं आहे दाखवायला. आणि आता इथे सुद्धा ते त्यांचं एक वेगळंच प्लॅन आहे, ते करतील. खूप सुंदर लोकेशन आहे बघा. इथून त्यांचं ते जे आता रिसॉर्ट किंवा जे काही बनवतील त्याचं लोकेशन हे असं असणार आहे. आणि त्यांनी आम्हाला, म्हणजे सगळ्यांनाच नाही आणत, म्हणजे आम्हाला त्यांनी आणलं इकडे आतमध्ये. आता छोटी मस्त गाई पण आहेत आतमध्ये. हे बघा. नाही, नको नको.
काळं करून ठेवतात अंगण.
हो हो.
मलबरीचं झाड.
अजून कन्सेप्ट आहे आपला, पण तरी थोडासा वेळ लागणार आहे. तरी आम्ही ब्रेकफास्ट वगैरे हो आपला आहे, आपण करूया ना आज रात्री, तोच मजा असणार आहे.
कोणाचा आहे?
हा ऋतू,
अजून
बेडच्या मागे
रेस्टॉरंटचं थोडंसं काम ह्यांचं सुरू आहे.
बर बघतो बघतो.
हे आहे ना
अरे रूम उघडी असेल तर बेडच्या मागे ठेवली आहे कुठेतरी.
पितळे.
आणि हा रेस्टॉरंटच्या बाहेर असा व्ह्यू आहे.
मला पण करायचं आहे वॉटर्स वगैरे.
ह्या बॉटल
ह्या सगळ्या बॉटल्स त्यांच्या मुलीने केल्यात ह्या.
मला ते वाले आवडले, ते बघ त्याच्या बाजूचं.
सुंदर आहे.
आणि मला ते पण आवडलं ते
मीरू, बघून ठेव, आता तू घरी जाऊन पण हे करणार आहे. हिला पण हे खूप आवडतं असं सगळं करायला, क्राफ्ट.
तुला आहे ना तिची ओळख करून देईन. व्हेरी एवढंच आहे आमचं ते.
पण आता हे तुम्ही किचन अजून ऑपरेशनल नाहीये का?
हो ना.
नाही, ते पण जाणार नाही. आम्ही कराओके वगैरे इथे करतो.
कॉन्फरन्स रूम केलेली आहे.
इथे बस बेटा, इथे याच्यावर बस, बघ फील बघ.
म्हणजे खुर्च्यांचा चॉईस, हे सोफ्यांचा चॉईस कोणाचा?
आपलाच.
आपला म्हणजे कोणाचा?
पण मग हे सगळं तुम्ही
तुमचा
मी आणि माझी बायको.
नाही, सगळं तिकडून का मुंबईवरून?
नाही, काय काय म्हणजे ही जी चेअर आहे ही इम्पोर्टेड आहे. ही प्लास्टिकची चेअर आहे ना, तुम्ही जस्ट घेऊन याच्यात बसा. ही साधारणतः 3,500ची आहे, पण त्याचा कम्फर्ट बघा.
बा.
लंबर सपोर्ट आहे तिला पण.
येस. ते काय होतं, बायको फिजिओ आणि ऑक्युपेशनल याच्यात हॅझार्ड्समध्ये काम करते, तर तो फरक. माणूस जेव्हा बसतो ना 2-3 तास सेमिनारला, आम्ही इथे प्रोजेक्टर
आणि मीरा दोघे पूलमध्ये गेलेत.
दिसतंय ना सगळ्यांना. तू शोध. गार आहे का पाणी?
ए पाणी गार आहे नाही?
अगं मीरा मिळेल का ते?
अगं तू जा तर,
गॉगल दे, गॉगल दे.
हा, तू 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 उडी मार आणि शोध.
जा जा. अगं सापडेल ग. दिसते का इथून? का नाही दिसत? पण मध्ये पिंक आहे ना. ए मांगले पिंक कलरचं आहे का?
अरे ते दिसेल ग. हे मीरा, तू कंपाऊंड वरून चाल या.
का ती उतरत नाहीये का लगेच?
अगं सापडेल ग तिथे.
मस्त.
हे तू उभी राहतेस तिकडे मीरा? उभी आहेस?
आता आम्ही हे दोघं पूलमधून आले आणि फ्रेश होऊन आता चाललोय जेवायला. तर आता मस्त इकडचं गावरान कोंबडा सांगितलं आम्ही बनवायला
आणि आई
आणि भाकऱ्या. बघूया आता कसं बनवलंय ते. ए चला.
पहिले बी हे बघ, बी आहे तिकडे, हनी बी.
आणि मी बघितले दुपारी. चल आता. मस्त गावठी कोंबडा, इथे रस्सा आणि हा सुक्का, आणि
रस्ता देईल.
फक्त रस्सा दे,
आम्ही त्याच्यात पण टाकलेत ना, रश्शाचं केलं आहे
अरे
फक्त रस्सा दे मला बाबा.
हे सुक्कं आणि तांदळाच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी आणि इंद्रायणी भात असं आम्ही आज ऑर्डर केलं आहे दुपारचं जेवण.
अरे एक पीस 2 मिनिटं.
मस्त रस्सा पण दिला आहे त्यांनी गावठी कोंबड्याचा. आपला सूप, आळणी सूप किंवा आपण रस्सा जो घरी बनवतो तसा आहे.
कांदा.
बघ हे.
जेवलो आम्ही आणि थोडंसं तिथेच बसलो बाहेरच, म्हणजे मीराने खूपच हट्ट, तिला घोड्यावर बसायचं होतं. तर आम्ही आता टेबल लँडला आलो आहे, कारण की आमच्या हॉटेलपासून हे थोडं जवळ आहे म्हणून आम्ही इकडे आलो. नेहमी जशी गर्दी असते तशी गर्दी वाटतच नाही आहे. आता बहुतेक माही दोघे मांगल्य आणि मीरा बसतायत घोड्यावर. हे कोणता घोडा पाहिजे का?
ब्लॅक वाला देऊ का?
साहेबांना ते त्यांच्या पसंतीचं कोणाला बसायचं का सर अजून?
नाही, बस.
हॅलो हॅलो, आता तुम्ही आलेत का?
दादा, हात काढ.
ते आत्ताच आहे.
पाय तिकडे टाक त्याची. सावकाश. मागे सर. कम्फर्टेबल बसलीस? कम्फर्टेबल?
मीरा, बघा व्यवस्थित.
लागत असलं तर सांग. आहे ना व्यवस्थित?
तुम्ही सोबत जाणार ना? हा, चालले आता हे दोघे राईडसाठी.
या ना.
आम्ही सगळ्यात मोठा जो राईड आहे तो घेतलाय.
तर पूर्ण सरळ आहे. बाकी घोड्यांचा असा असतो, तो तिरकस असतो, कुठे इकडं असतो, एकाच नाकात जातो. याचा पूर्ण इक्वल आहे, म्हणून हा ब्युटी कॉम्पिटिशन मध्ये जातो. चारी पाय त्याचे इक्वली पांढरे आहेत.
अरे वा, ब्युटी कॉम्पिटिशन मध्ये जाणारा घोडा घेतलाय मांगल्य मीराने.
हा, आणि घोड्याची स्किन जे आहे, ते एकदम सॉफ्ट आहे
आणि त्याचं नाव
अच्छा.
आणि घोडा हेल्दी आहे आणि मसलवाला आहे.
थॉर आहे.
तुम्ही लांबनं पण बघू शकता, अख्खे मसल दिसतात त्याचे.
हम्म हम्म चला.
चला थोर.
Thor, bye bye.
Thor आहे, Thor.
चीज फॅक्टरीला आलोय आता आम्ही. अच्छा, टेस्टर आहे तिथे. क्रश पाहिजे होतं का आपल्याला कोणतं?
क्रश वरती भेटेल मॅम.
बरं.
हो ना.
आणि हे काय सगळे जॅम आहेत का?
हा, आणि ते सिरप आहे.
अच्छा, प्रिझर्व पाहिजे होतं का? का घेतलं ना तिथून एक आपण?
हा, जॅम घेतलं
नाही का, डायरेक्टली हे करायचं? कसं आहे बघू. वरून तूप बनतं इथं फ्रेश एकदम.
ते अशी बाटली चीज
चीज,
योगर्टच.
तूप आहे डायरेक्टली बघा, मस्त किटल्यांमध्येच देत आहेत ते.
येते का? ते गाईचंच आहे ना?
हो, आमचं आलं की इथून हे चीज स्प्रेड नेतो आम्ही, बाकी दुसरं काही नाही घेत. घेतले ना.
काळ्या काळ्या रंगाचं चीज दिसतंय.
मस्त थंडी आणि गरमागरम भजी,
पकोडे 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 पकोडे.
पकोडे.
ते काय आहे? सॉस आणि this is green chutney.
कसे आहेत ग मीरा? खा. आता मस्त रूममध्ये थोडासा आराम करून आम्ही बाहेर पडतोय. आणि इकडे रात्रीचं छान सेटअप केलेलं आहे. इथे रात्री म्युझिक शो वगैरे ठेवलेला आहे. आज 31st आहे ना. मस्त रात्रीचा व्ह्यू.
आम्ही आता म्हणजे खाली मी येऊन एकदा गेलो सगळीकडे हे करून.
अरे, तुमने पुकारा और हम चले आए.
आता वर तिथे म्युझिकची सगळी अरेंजमेंट केलेली आहे आणि आम्ही आता जातोय वर. चला तर आता सगळे गेलेत वर इथे जिथे म्युझिकचं सगळं अरेंजमेंट केलेली आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता त्या हॉलमध्ये. तर सगळे आता गेले तर मी पण जाते तिकडेच. चला तर जास्त काही मी शूट करणार नाही आहे तिथे, कारण की आपल्याला गाणी वगैरे असतील तर कॉपीराईट क्लेम येईल, म्हणून जास्त मी शूट करणार नाही आहे. थोडं थोडं होईल तसं दाखवेन.
हॅलो,
आ रहा है.
नहीं, जरूर नहीं पड़ेगा.
पीयूष भाई, Don't
हाँ. हाँ, नहीं नहीं नहीं.
Don't at all. તમે છે ને એકદમ શાંત.
चला तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि मी तिथे वर काय शूट केलं नाही, कारण की गाणी होती आणि आपल्या व्हिडिओला कॉपीराईट आला असता, त्याच्यामुळे मी वरचं शूट नाही केलं. पण आत्ता वाजलेत 12:30 होत आली आहेत आणि आमचा वरचा गाण्याचा कार्यक्रम आता संपलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे जेवायला. तिथे स्नॅक्स वगैरे होता वर, ते घेतलं आणि आता जेवणासाठी चाललो आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. <laughs> घाबरली. काय झालं?
अरे बाबा, ऐक ना, हे बघ.
जाऊ दे, चला चलो.
बाबा, काय झालं?
अरे, यांचं एवढं स्वच्छ कळत.
मी स्वागत करायला इकडे बसलो.
<laughs> सगळ्यांचं स्वागत करायला काय?
काय ताई, झोप झाली का?
नाही, ती झोपली नव्हती, ती वर TV बघत होती.
अरे.
काय?
आम्ही मस्त फोन बघत होतो, ठीक आहे. खूप फटाके फुटायला लागले, आम्ही घाबरलो.
घाबरली, फटाके फुटायला लागले तर.
मी घाबरली.
चला आता मस्त जेवण झालं आणि आता थंडी पण छान आहे. जेवण झालं आणि आता मी जरा इथे आम्ही सगळे शतपावली करतोय. तर इथे मी माझ्या व्लॉगचा एंड करते आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपले जर हे महाबळेश्वरचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि आता गुड नाईट, बाय.
मला थंडी लागते म्हणून मी आज काय काय घातलंय, शूज, फुल पॅन्ट, हुडी आणि हे तर खूपच आहे.
हां.
Good night.
हा, गुड नाईट, गुड नाईट. आज थंडीमध्ये झोपायला लागलं. हीटर.